ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज सासवड येथे मतदान केंद्रावर मतदान करून लोकशाहीतील सर्वोच्च अधिकार बजावला. आपण सर्वांनी देखील लोकशाहीच्या बळकटीकरणाला मोठ्या प्रमाणावर मतदान करून लोकशाहीला बळकट करा, असं आमदार संजय जगताप यांनी आवाहन केलंय.
तुमचं मतदान केल्यानंतरच्या काय भावना आहेत आणि आता पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील काय आव्हान कराल नागरिकांना?
आज लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा हक्क जो प्रत्येक सर्वसामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दिला आहे, ते म्हणजे मतदानाचा हक्क तो आत्ताच मी त्या ठिकाणी बजावून आलेलो आहे. आणि पुरंदर हवेलीच्या जनतेला मला या ठिकाणी नम्रपणे विनंती करायची, आपण प्रत्येकानेच हा मतदानाचा हक्क आणि आपला लोकप्रतिनिधी निवडायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी निवडत असताना सारासार विचार करून आपण आपला प्रतिनिधी निवडला पाहिजे, हीच विनंती पुरंदर हवेलीच्या जनतेला त्या ठिकाणी करेल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.